ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. श्री मात्रे नमः. 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. 2025 यावर्षी आदिशक्ती ही हत्तीवरून येत आहे. त्यामुळे हे वर्ष सर्वांसाठी सुखाचे, समृद्धीचे असणार आहे. म्हणूनच देवी मातेचे आगमन होण्यापूर्वी काही तयारी केली पाहिजे. आपल्या घरी देवी येणार म्हणून घरातली साफसफाई, त्याचबरोबर घरातील काही तुटलेल्या तोडलेल्या वस्तू असतील तर त्या टाकून द्याव्या. फाटलेले कपडे, चपला घराबाहेर काढाव्यात. त्याचबरोबर बंद पडलेले घड्याळ, तुटलेल्या काचेच्या वस्तू, कप अशा वस्तू देखील बाहेर काढाव्यात. देवाघरातील काही वस्तू खराब झाल्या असतील तर ते विसर्जन करावे. देवाचे फोटो, मूर्ती काही खंडित झाल्या असतील तर त्यांना विसर्जन करावे. काही मूर्ती टाक बनवून नवीन घ्यावेत. घराचे अंगण, उंबरठा, दरवाजा सुशोभित करावा. घरातील रोपे जर खराब झाली असतील तर ती नीट लावून नवीन लावावीत. कुंड्या सुशोभित कराव्यात. घरातील चित्रांचे फोटो खराब झाले असतील तर ते टाकून द्यावे. त्याचबरोबर घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य जमा करावे. या साहित्यामध्ये देवीच्या पूजेच्या लागणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर घट, सातधान्य, टोपली, हार, फुले, दोरा, माती, दिवा, तेल, अगरबत्ती, धूप अशा प्रकारचे सर्व साहित्य घेऊन ठेवावे. त्याचबरोबर देवीचा फोटो, मूर्ती, श्रीयंत्र, दुर्गा सप्तशती ग्रंथ हवा असल्यास आणावा. अशा प्रकारे देवी मातेच्या आगमनाची तयारी आपण करावी. या नवरात्रीचे 9 दिवस अगदी आनंदाने व उत्साहाने मातेच्या साधनेमध्ये घालवावेत. तर ही अशा प्रकारे नवरात्रीच्या अगोदर आपण घराची साफसफाई, घराचे सुशोभन आणि देवी मातेला लागणाऱ्या वस्तू अशा प्रकारची तयारी करायची आहे. त्याचबरोबर शारदीय नवरात्राच्या दिवशी पहिल्या दिवशी घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि अभिजित मुहूर्त 11 वाजून 59 मिनिटांपासून ते 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तामध्ये आपण घटस्थापना करू शकतो. त्याचबरोबर पहिला दिवस म्हणजेच या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. त्याच प्रकारे आपण पहिल्या दिवशीची सारी तयारी करून ठेवावी. तर याची झालेली साधना मी मातेचरणी आणि स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. श्री मात्रे नमः. ओम नमः शिवाय.